श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र. अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. किनवट तालुक्यात संपूर्णता अभियानाला चांगला प्रतिसाद आणि माझी लाडकी बहीण योजनेचे चार लाख छप्पन्न हजार अर्ज मंजूर. या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती. देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्य ध्वजारोहण नांदेड इथं जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्ह्यात स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध संस्था संघटनांच्या वतीनं देशभक्तीपर उपक्रम राबवण्यात येत आहेत. हर घर तिरंगा मोहिमेलाही जिल्हाभरातल्या नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. केंद्र शासनाच्या नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानांतर्गत नांदेड जिल्हा आकांक्षित तालुक्यांच्या यादीत अठ्ठ्याऐंशीव्या क्रमांकावर पोहोचला आहे. देशातील पाचशे आकांक्षित तालुक्यांचा संपूर्णता अभियानामध्ये समावेश करण्यात आला आहे. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्याचा समावेश आहे. या अभियानांतर्गत तालुक्यातल्या नव्वद टक्के नागरिकांची उच्च रक्तदाब आणि मधुमेह तपासणी पूर्ण करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सांगितलं. जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन लाख चोपन्न हजार तेहतीस शेतकरी नुकसान भरपाईसाठी विमा कंपनीकडून पात्र ठरले आहेत. या सर्व शेतकऱ्यांना विम्यापोटी एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले आहेत. आतापर्यंत एकशे एकोणीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले असून वीस ऑगस्टपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांना लाभाची रक्कम मिळावी असं निर्देशित करण्यात आलं आहे. वीस ऑगस्ट नंतर शेतकऱ्यांनी विमा कंपनीच्या तालुकास्तरीय कार्यालयात चौकशी करावी असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाऊसाहेब बराटे यांनी केलं आहे. जिल्ह्यात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी सहा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आली. जिल्ह्यातल्या नऊ विधानसभा मतदारसंघात सत्तावीस लाख एकवीस हजार मतदार आहेत. वीस ऑगस्टपर्यंत मतदारांना यामध्ये नाव नोंदणी करता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत जिल्ह्यात आतापर्यंत पाच लाख महिलांनी अर्ज केले आहेत. जिल्हा समितीनं मान्यता दिलेल्या एकूण अर्जांची संख्या चार लाख छप्पन्न हजार पाचशे पंच्याऐंशी एवढी आहे. या योजनेतील जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचं एकूण तीन हजार रुपये अनुदान पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात परवा सतरा ऑगस्टला जमा होणार आहे. सर्व महिलांनी तत्काळ आपल्या बँक खात्याशी आधार संलग्नीकरण करून घ्यावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. विष्णुपुरी इथल्या शंकरराव चव्हाण सिंचन प्रकल्पातील बारा विद्युत पंप तसंच उद्धरण नलिकेसाठी राज्य शासनानं एकशे साठ कोटी चौसष्ट लाख रुपये निधीला प्रशासकीय मंजुरी दिली आहे. विद्युत पंप आणि उद्धरण नलिकेची दुरवस्था झाल्यामुळे सिंचनाची समस्या उद्भवत होती. परिणामी लोहा तालुक्यातील सुमारे सोळा हजार हेक्टर तर कंधार तालुक्यातील दोन हजार शंभर हेक्टर जमीन सिंचनापासून वंचित राहत होती. सुधारित फौजदारी कायद्यांविषयी नांदेड जिल्हा आणि सत्र न्यायालयात सात आणि आठ ऑगस्टला मल्टीमीडिया चित्र प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. सुधारित कायद्यांची माहिती सोप्या भाषेत देणाऱ्या या प्रदर्शनाला नागरिकांनी भेट देऊन माहिती जाणून घेतली.
नांदेड पोलीस क्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून शहाजी उमप यांनी पदभार स्वीकारला आहे, तर जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून अविनाश कुमार रुजू झाले आहेत. अपर पोलीस अधीक्षक म्हणून शासनानं सूरज गुरव यांची नियुक्ती केली आहे. आगामी काळातील सण उत्सव तसंच विधानसभा निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी आतापासूनच नियोजन करण्याचे आदेश उपमहानिरीक्षक शहाजी उमप यांनी दिले आहेत. नांदेड जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवर पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या पंच्याऐंशी पैकी अठ्ठ्याहत्तर शिक्षकांना विविध तालुक्यात पदस्थापना देण्यात आली आहे. या पदस्थापनेनंतर जिल्ह्यातल्या सहा तालुक्यात शिक्षकांच्या शंभर टक्के जागा भरण्यात आल्या आहेत. नांदेड जिल्ह्यात किनवट इथल्या भाग्यलक्ष्मी महिला सहकारी बँकेचा रोखपाल, कारकून आणि शिपायानं सतरा लाख एकोणचाळीस हजार रुपये बँकेच्या एटीएममधून लंपास केल्याचा प्रकार आठ ऑगस्टला उघडकीस आला. पोलिसांनी केलेल्या तपासांती या तिघांनाही अटक करण्यात आली. जिल्ह्यातील शून्य ते सहा वर्ष वयोगटातील बालकांची तालुकानिहाय श्रवणदोष तपासणी महसूल पंधरवड्यानिमित्त करण्यात आली. एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा या योजनेअंतर्गत जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषदेचा समाज कल्याण विभाग आणि जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र यांच्या विद्यमानं श्री गुरु गोविंद सिंगजी जिल्हा शासकीय रुग्णालयात हे शिबिर घेण्यात आलं. पन्नास बालकांची श्रवणदोष तपासणी या शिबिरात करण्यात आली. एक धाव सुरक्षेची, रन फॉर सेफ्टी या उपक्रमांतर्गत नांदेड शहरात महसूल पंधरवड्यानिमित्त मिनी मॅरेथॉन स्पर्धाही उत्साहात पार पडली. निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर आणि आपत्ती व्यवस्थापन अधिकारी किशोर कुऱ्हे यांनी सहभागी स्पर्धक युवक युवतींना आपत्तीमध्ये बचाव कसा करावा याबाबत यावेळी मार्गदर्शन केलं. तीन ऑगस्ट या अवयवदान दिनी नांदेड शहरातून जनजागृती फेरीही काढण्यात आली. नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.